नमस्कार, आज मी तुमच्याबरोबर छोटीशी ट्रिप आम्ही केलेली होती महिन्याभरापूर्वी, ती शेअर करणार आहे. तर इथे माझी तयारी झालेली आहे, त्याचबरोबर बॅगा भरूनसुद्धा तयार झालेल्या आहेत. आता तुम्ही म्हणतील एवढ्या सगळ्या बॅगा कशाला, तर थंडीचे दिवस होते, डिसेंबर एंडिंगला आम्ही ही ट्रिप अरेंज केलेली होती, त्यामुळे अगदी 5-6 दिवसाच्या प्रवासासाठी लागणारे सगळे साहित्य घेतले होते. त्याचबरोबर आम्ही संध्याकाळचे जेवणसुद्धा घरूनच बनवून घेतलेले होते. आज आम्ही प्रवास करतो आहोत ते म्हणजे अशा ह्या स्लीपर कोच बसने, आणि प्रवासाची सुरुवात तर गोडाने व्हायलाच पाहिजे, म्हणून माझ्या बहिणीने मला दिली होती ती म्हणजे अशी ही शेंगदाण्याची चिक्की. आता ही चिक्की खाऊन आम्ही मस्त अशी प्रवासाला सुरुवात केलेली आहे. आणि त्याचबरोबर लहान मुलांचं तर काय, कुठेही गेलं तरी त्यांना खेळायला आणि मस्ती करायला तर हवीच आहे. ही आहे माझ्या बहिणीची मुलगी आणि माझ्या पाठीमागे माझी मुलगी आहे. त्यानंतर आम्ही संध्याकाळी एका ठिकाणी थांबलेलो होतो आणि घरूनच आम्ही जे डबे तयार करून आणलेले होते ते सगळे डबे उघडले आणि जेवायला बसलो. आणि बघता तर काय, नेहमीपेक्षा जेवण हे अगदी छान झालेले होते, कारण की प्रत्येकाच्या घरचे डबे आलेले होते, त्यामुळे जेवणात खूप सारी व्हरायटी होती. पोळी तर कॉमन होती, त्याचबरोबर इथे होते ते म्हणजे भेंडीची भाजी, वाटाणे बटाट्याची भाजी, नंतर कारले होते आणि मिरचीचा जो ठेचा आहे तर तोसुद्धा इथे होता. आणि गोडामध्ये म्हणाल तर गाजराचा सीझन होता, म्हणजे गाजराचा हलवा तर आलाच, आणि त्याचबरोबर वाटाणे भातसुद्धा, असे वेगवेगळे पदार्थ खाण्यासाठी होते. आणि इथे आम्ही जेवणासाठी ह्या अशा हॉटेलवर थांबलेलो होतो. इथे आम्ही पोटभर असे मस्तपैकी जेवण केले आणि त्यानंतर थोडीशी शतपावली केली. तर ही आहे आमची ही स्लीपर कोच बस. शतपावली केली कारण की रात्रभराचा प्रवास आता आमचा हा बसमधनंच होता. आम्ही दुपारी 4 नंतर प्रवासाला सुरुवात केलेली होती, त्यामुळे कुठेही मुक्काम हा करायचा नव्हता, तर रात्रभर आम्ही असंच हे बसमधनंच प्रवास करणार होतो. स्लीपर बस असल्यामुळे रात्रभर झोपून छान असा आमचा आरामसुद्धा झाला. सकाळी जाग आल्यावर सगळ्यांना चहाची तलब झालेली होती आणि सगळ्यांना फ्रेशसुद्धा व्हायचे होते, म्हणून एका हॉटेलवर एका ठिकाणी बसही थांबवण्यात आली. आयुष्यामध्ये पहिल्यांदाच असे हे हायवेच्या बाजूला उभं राहून मी ब्रश केलेला होता आणि त्यानंतर आम्ही छान असे फ्रेशसुद्धा झालो. पण झाले असे की आम्ही भल्या पहाटे तिथे उतरलेलो होतो, त्यामुळे त्या हॉटेलमध्ये दूध हे काही आलेलेच नव्हते. मग काय, सगळ्यांनी फक्त मस्तपैकी ब्रश वगैरे करून फ्रेश झाले आणि पुन्हा बसमध्ये बसण्यासाठी तयार झालो. तर सकाळचा सूर्योदय इथे तुम्ही बघू शकता. थोडं पुढं गेलो नाही तोपर्यंत हे काय बसचे टायर हे पंक्चर झाले. मग काय, सगळ्यांना कारणच हवे होते ते म्हणजे बसमधून खाली उतरण्यासाठी. सगळ्यांना सकाळच्या सुंदर अशा कोवळ्या सूर्यप्रकाशाचा आनंद घ्यायचा होता, म्हणून बस थांबली, म्हणून सर्वच जण अगदी रोडच्या बाजूला मस्त असे सूर्यप्रकाश घेत निसर्गाचा आस्वादसुद्धा घेत आहे. आणि त्यानंतर आम्ही पोचलो आमच्या पहिल्या ठिकाणावर आणि तिथे पोचल्या पोचल्या सगळ्यांना चहा प्यायचा होता, त्यामुळे आम्ही पहिल्यांदा सर्वांनी चहा घेतला.
कारण मध्यंतरी जर पुन्हा बस थांबवली असती तर पुन्हा एखादा दीड तास त्यामध्ये गेला असता आणि आम्हाला आमच्या ज्या मेन स्पॉटवर पोहोचायचे होते तिथे उशीर झाला असता. आता ज्या ठिकाणी आम्ही चहा बिस्किट वगैरे खात होतो त्याच हॉटेलमध्ये आमचा एक दिवसाचा मुक्काम होता. त्यामुळे सुरुवातीला सर्वांनी चहा वगैरे घेतलेला होता आणि त्यानंतर आम्ही सर्वजण रूममध्ये जाणार होतो. आता इथे जे दिसतं आहे तर ते आमचे सर्व फॅमिली मेंबर आहेत आणि आम्ही सगळ्यांनी मस्त असा कडकडीत चहाचा थंडगार वातावरणामध्ये आस्वाद घेतला. त्यानंतर आम्ही इथे रूममध्ये आलो. कोणी कितीही थकलेले असले तरी लहान मुलांना काय तर कुठेही मस्ती करायला फार आवडते. त्यांना कदाचित दमल्यासारखे होते की नाही कोणास ठाऊक, पण हे बघा या दोघींची इथे लगेचच मस्ती चालू झालेली आहे. आता इथे आम्हाला रूमसुद्धा अगदी छान मिळालेले होते, तर ते रूमसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता आपण लगेचच बघूयात की आम्हाला जो मिळाला तो रूम कसा आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात छान असा इथे पॅसेज आहे आणि त्यानंतर लगेचच आमचा इथे रूम होता. तर इथे तुम्ही बघू शकतात रूमसुद्धा अगदी छान ऐसपैस होता. त्याचबरोबर इथे टीव्हीची सुद्धा सोय होती. त्यानंतर बेडसुद्धा छान होता. छोटासा असा बाजूला इथे फ्रीज होता आणि असे तुम्ही बघू शकता कबर्ड वगैरे सुद्धा छान होते, म्हणजे आपल्याला तिथे सामान ठेवता येईल. आणि त्यानंतर इथे खिडकीसुद्धा खूप मोठी होती, त्यामुळे रूम हा छानच असा हवेशीर होता. वॉशरूमसुद्धा इथे अगदी व्यवस्थित होते. त्याचबरोबर गिझरची वगैरे सुद्धा सोय होती आणि सगळीकडे स्वच्छतासुद्धा खूप छान व्यवस्थित होती. आता आम्ही सगळेजण मस्त असे रूममध्ये फ्रेश झालो. त्यानंतर सगळ्यांनी व्यवस्थित अशी तयारी करून घेतली. तर इथे आमचे सामान तुम्ही बघू शकतात. तर हे सर्व सामान आम्ही त्यानंतर कबर्डमध्ये ठेवले. आता अशी ही सुंदर रूम आहे, तर त्याचा आस्वाद घेण्यापेक्षाही आम्हाला जायचे होते ते म्हणजे आमचे पुढचे ठिकाण पाहण्यासाठी. त्यासाठी इथे आम्ही मस्त असे तयार झालो आणि मस्त जेवणासारखा नाश्ता इथे आम्ही करून घेतला, कारण की आता आम्ही जिथे जाणार होतो तिथे आम्हाला पूर्ण दिवस लागणार होता. आणि आता आम्ही निघालो आहोत ते म्हणजे पुढच्या प्रवासाला. पण आता आम्ही स्लीपर बसने नाही तर अशा पद्धतीच्या या रिक्षांमधून प्रवास करणार होतो. आता अशा ह्या रिक्षांमध्ये बसण्याची सुद्धा आमची ही पहिलीच वेळ होती. एकाच वेळेस इथे 7 ते 8 सीट एका रिक्षेमध्ये बसलेलो होतो आणि पर सीट इथे आम्हाला 350 रुपये लागलेले होते. आता आम्ही कुठे आलो, कुठे चाललो याचासुद्धा तुम्हाला अंदाज येणार आहे, ते म्हणजे या इथल्या अशा ह्या वातावरणावरून. आता आमच्या बसमध्ये जेवढे कोणते पॅसेंजर होते ते सर्वजण अशा पद्धतीच्या रिक्षाने निघालेले होते आणि सर्व रिक्षा निघाल्या होत्या त्या म्हणजे एकाच बाजूने.
आता आम्ही येऊन पोचलो आहोत ते म्हणजे राजस्थानमधील चित्तोडगढ इथे. तर आज आम्ही जी ट्रिप काढलेली होती तर ती होती राजस्थान ट्रिप. तर त्यामध्ये सर्वात पहिला स्पॉट आहे तो म्हणजे चित्तोडगढ. राजस्थानमधलेच काय तर सगळ्याच ठिकाणामधले अतिशय मोठे भव्य असे हे ठिकाण आहे ते म्हणजे चित्तोडगढ. हा गड सगळ्या गडांमध्ये अगदीच मोठा मानला जातो आणि याचा इतिहाससुद्धा खूप छान आहे. जर तुम्हाला असा इतिहास ऐकायचा असेल तर तोसुद्धा तुम्हाला मी नक्कीच ऐकवणार आहे, कारण की आम्ही इथे फिरायला आलो तर आमच्याबरोबर गाईडसुद्धा होते आणि त्या गाईडने आम्हाला खूप सुंदर अशी या किल्ल्याची आम्हाला माहिती दिली. आणि इथे तुम्ही बघू शकतात की हा जो चित्तोडगड आहे तो दिसायला खूपच छान आहे. साधारणतः हा गड फिरण्यासाठी आम्हाला 1 ते 1.5 तास लागला आणि मग त्यानंतर फोटो सेशन तर होणारच होते. आणि मग हे फोटो सेशन वगैरे करता करता आम्हाला साधारणतः 2 ते 2.5 तास इथेच लागलेले होते, कारण की काय पाहावे आणि काय नाही असे झालेले होते. प्रत्येक ठिकाणचा जो परिसर होता तो तो अगदी पाहण्यासारखा होता, ऐतिहासिक होता आणि प्रत्येक ठिकाणाची माहिती ही अगदीच वेगळी होती. त्यानंतर आम्ही चित्तोडगडावर वेगवेगळ्या ठिकाणीसुद्धा फिरलो. आता काही ठिकाणावर आता इथे चित्तोडगडला फक्त चित्तोडगडच पाहण्यासारखे नव्हते, तर त्याच्या आजूबाजूला काही स्पॉट होते ते सुद्धा खूप पाहण्यासारखे होते. काही ठिकाणी राणीचा महल होता तर काही ठिकाणी छान असे कोरीवकाम केलेले मंदिरसुद्धा होते. तर या ठिकाणी आम्ही एका मंदिरात आलेलो होतो, तर त्या मंदिरामध्ये सुद्धा तुम्हाला मी घेऊन जाणार आहे. तर त्या अगोदर तुम्ही बाहेरच्या बाजूनेच इथे बघू शकतात की मंदिर हे अतिशय सुंदर आहे आणि त्यावर कोरीव कामसुद्धा अगदी बारकाईने केलेले होते. त्याचबरोबर इथे मोठ्या प्रमाणात अशी ही माकडंसुद्धा पाहायला मिळाली. पण ही माकडं कधीच कोणाला काही त्रास देत नव्हती. फक्त कोणाच्या हातात जर काही खाण्याची वस्तू असेल तर त्यांच्या मागे पळत होती. बाकी इतर कोणताही त्रास या माकडांपासून कोणत्याही इथल्या पर्यटकाला झालेला नव्हता. आणि इथले हे मंदिर तुम्ही बघू शकतात, अतिशय सुंदर असे दिसणारे मंदिर आहे. बाहेरून बरेच असे उष्ण वातावरण जरी असले तरी पण आतमध्ये गेल्यावर अतिशय थंडगार असे इथले वातावरण आहे. आणि अगदी पुरातन असं ऐतिहासिक हे मंदिर असल्यामुळे त्यावरचे जे नक्षीकाम कोरीवकाम आहे तर ते सुद्धा अगदी पाहण्यासारखे आहे. आणि आम्ही या मंदिराच्या आवारात सुद्धा खूप छान असे फोटो सेशन वगैरे केले आणि छान शांततेमध्ये आम्ही हे मंदिरसुद्धा बघितले. तर इथे तुम्ही बघू शकतात प्रचंड प्रमाणात गर्दी आहे, पण प्रत्येकाचे दर्शन अगदी छान असे व्यवस्थित इथे होते आहे. आता मंदिराला आम्ही या ठिकाणी प्रदक्षिणा मारली आणि प्रदक्षिणा मारता मारता सुद्धा अगदी जवळून तुम्हाला हे मंदिर बघायला मिळणार आहे. जर तुम्ही कधी राजस्थानला फिरायला गेले तर तुम्ही चित्तोडगडवर नक्की जा आणि त्याचबरोबर त्याच्या आजूबाजूचे जे वेगवेगळे स्पॉट आहेत तर ते सुद्धा पाहायला विसरू नका. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी सुंदर छान असे नक्षीकाम आहे. त्यानंतर आम्ही या ठिकाणी आलेलो होतो आणि पुन्हा आम्ही रिक्षानेच सगळी ठिकाणं फिरलो, कारण की अशा ठिकाणी बसने फिरणे हे शक्य नव्हते.
असे ह्या वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही व्हिजिट केली आणि त्यानंतर संध्याकाळी आम्ही हॉटेलवर जाऊन पुन्हा एकदा फ्रेश झालो आणि पुन्हा आम्ही तिथून थोड्याच अंतरावर असलेल्या सावरिया सेठ या मंदिरामध्ये आलेलो आहोत. इथे आम्ही संध्याकाळच्या वेळेस आलेलो होतो, पण इथे खूप जास्त प्रमाणात गर्दी नव्हती. आता आम्ही डिसेंबरच्या एंडिंगला आलेलो होतो, त्यामुळे नववर्षाच्या स्वागतासाठी प्रत्येक भक्त प्रत्येक मंदिरामध्ये गर्दी करत असतात, म्हणजे दर्शनासाठी आणि देवाचा आशीर्वाद घेण्यासाठी जात असतात. त्यामुळे इथे सुद्धा गर्दी होणार या दृष्टीने त्यांनी खूप सारे बॅरिगेट्स इथे लावलेले होते. तसे तर मंदिरात जाण्यासाठी रस्ता अगदी छोटा होता, पण हे बॅरिगेट लावलेले होते ना, त्यामुळे अगदी जास्त प्रमाणात आम्हाला चालावे लागले. म्हणजे साधारणतः आम्ही अर्धा तास फक्त या इथे लाईनीमधूनच चालत होतो. पण तुम्ही इथे बघू शकता, मागे पुढे अजिबात जास्त गर्दी नाही आहे. तर आम्ही अतिशय छान पद्धतीने हे मंदिरामध्ये जाऊन देवाचे दर्शन घेतले. तर इथे मी तुम्हाला हे मंदिर बाहेरून सुद्धा दाखवते. जर तुम्ही इथे आलात तर संध्याकाळी दर्शन घ्यायला विसरू नका, कारण की संध्याकाळी इथली रोषणाई अतिशय सुंदर आहे आणि हे मंदिर ज्याप्रमाणे प्रेम मंदिर दिसते त्याप्रमाणे लांबून दिसते. तर नक्कीच तुम्ही असे संध्याकाळी हे मंदिर पाहायला अजिबात विसरू नका. अजूनसुद्धा आम्ही मंदिरात पूर्णपणे आलेलो नाही, तर फक्त हे जे मंदिराचे प्रवेशद्वार आहे ते तिथून आम्ही आतमध्ये एंट्री घेतलेली आहे. तर आता या मंदिराचे सुद्धा आतून आणि बाहेरून कोरीव काम खूप सुंदर आहे. जसे की मी तुम्हाला सांगितले, रात्रीच्या वेळेस हे मंदिर अगदी पाहण्यासारखे आहे. सावरिया सेठ हा व्यापाऱ्यांचा देव आहे आणि व्यापारी लोक इथे मोठ्या प्रमाणात या देवाला मानतात. आणि आता सध्या तर सर्वच जण khatushyam, सालासर बालाजी आणि सावरिया सेठला जातच असतात. त्यामुळेच आम्ही सुद्धा अशी ही ट्रिप अरेंज केलेली होती. आतून सुद्धा तुम्ही हे मंदिर बघू शकतात. आणि यानंतर आता आम्ही पुन्हा मंदिरातल्या अजून आतल्या बाजूला आलेलो आहोत आणि त्यानंतर आता मंदिरात जाण्याचे हे इथून प्रवेशद्वार आपल्याला दिसते आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता, सुंदर असे हे सावरिया सेठ असे नाव आपल्याला पाहायला मिळते. आता इथून पुढे गेल्यानंतर अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर हे मंदिर आहे. आता हे मंदिर तुम्ही लांबून बघू शकतात. अतिशय सुंदर मंदिर आहे की अगदी त्यापासून आपली नजरच हटत नाही. आम्ही इथे सुद्धा खूप असे फोटो काढले मंदिराच्या आवारात आणि मंदिराच्या आजूबाजूला आपण फोटो काढू शकतो, पण मंदिराच्या गाभाऱ्यात गेल्यानंतर तिथे देवाचे फोटो काढण्यासाठी सक्त मनाई आहे. त्यामुळे आम्ही आजूबाजूला जेवढे फोटो काढता येतील तेवढे फोटो इथे काढून घेतले. मंदिराच्या आत गेल्यावर थोडी गर्दी होती, पण सावरिया सेठचे दर्शन हे झाले आणि मंदिराच्या आवारातच असे मोरपंख होते. ते मोरपंख घरी आणायचे असतात म्हणून आम्ही असे मोरपंखसुद्धा तिथून विकत घेतले. आणि मंदिराच्याच आवारामध्ये आम्हाला राजस्थानी पद्धतीचे लोकनृत्य आणि लोकगीतंसुद्धा ऐकायला मिळाली. तीसुद्धा आम्ही काही क्षण तिथे थांबून ऐकली आणि त्यानंतर पुन्हा आमच्या बसमध्ये बसून आम्ही चित्तोडगडला रवाना झालो आणि आम्ही चित्तोडगडलाच त्या दिवशीचा रात्रीचा मुक्काम केला. आता यानंतर आम्ही कुठे गेलो, काय काय ठिकाणं पाहिली हे सुद्धा तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळणारच आहे. त्यासाठी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या दुसऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन नक्की येईल. पुन्हा भेटूया यानंतरच्या नवीन पार्टमध्ये. तोपर्यंत बाय बाय.